नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आपल्या Royal Patil या चॅनेलवर मी सुधीर मुलकर पाटील आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज आलो आहोत त्रिमंदिर या ठिकाणी. हे मंदिर आहे, आपण पुण्यावरून आलात तर खेड शिवापूरचा टोल नाका लागेल, त्याच्यापासून काही अंतरावर असलेलं हे मंदिर. पण मुंबई पुणे हायवेला कधी आला पुण्यावरून सातारच्या दिशेने निघाला तर लेफ्ट साईडलाच हे मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे, मी तुम्हाला पुढे दाखवतोच. तर आपण पाहूया आता हे मंदिर.
आपण पुण्यापासून 15 ते 20 किलोमीटर अंतरावर खेड शिवापूर टोलनाक्यापासून थोडे पुढे पुण्याहून निघालात तर डाव्या हाताला वर्वे गावाजवळ हायवेला अतिशय भव्य सुंदर नवीन मंदिर पाहण्यास मिळते. मंदिरातील विद्युत रोषणाई रात्रीच्या वेळेस डोळ्यांचे पारणे फेडते. काही पायऱ्या चढून गेल्यावर आपल्याला प्रथम दोन सिंह दिसतात. मंदिराच्या आजूबाजूला सर्वत्र सुंदर फुलाची झाडे आहेत. मंदिराच्या सौंदर्यात या फुलांमुळे व पाण्यात रोषणाई केल्यामुळे त्यात भरच पडते. पुणे बेंगळूर महामार्गावरील खेड शिवापूरजवळ दादा भगवान प्रणित निपक्षपाती त्रिमंदिराची स्थापना झाली आहे. या अभिनव मंदिरात जैन, वैष्णव आणि शैव या तीन प्रमुख पंथांचे देव एकाच छताखाली विराजमान झाले आहेत. मंदिरात विद्यमान तीर्थकार श्री सीमंधर स्वामी, श्रीकृष्ण भगवान आणि भगवान देवांचे देव महादेव यांच्या मूर्तीची स्थापना केली आहे. उत्कृष्ट शिल्पकलेचा नमुना म्हणून या मंदिराकडे पाहिलं जातं. या मंदिराची वैशिष्ट्ये आपण थोडक्यात पाहू. तीन धर्माचे देव एका छताखाली, जैन, हिंदू आणि शैव. धार्मिक एकतेचे प्रतीक म्हणून या मंदिराकडे पाहिलं जातं. दादा भगवान यांच्या विचाराने हे मंदिर प्रेरित आहे. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक राजधानीत पुण्याच्या वारशात आणखी एक भर पडली. जसे घरात मतभेद असतील तर शांती लाभत नाही, तसे धर्मात भेदभाव असेल तर खऱ्या अर्थाने देशात शांती लाभू शकत नाही. परमपूज्य दादा भगवान यांनी दिलेल्या धर्मातील भेदभाव मिटवण्यासाठी या उद्देशाने हे त्रिमंदिर उभारण्यात आले आहे.
निपक्षपाती त्रिमंदिराचे परमपूज्य दादा भगवानांनी जगात सुख, शांती आणि आनंद पसरवण्यासाठी एकमात्र भावना पूर्ण करत 19 त्रिमंदिरे आज लाखो भाविकांसाठी अंतर्गत मतभेदांपासून मुक्त होण्यासाठी आणि आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी एक मजबूत आधारस्तंभ बनली आहेत. मंदिरामागील विज्ञान नेमकं काय आहे? तर भारतात समजून घेण्याची आवश्यकता असलेलं अंतिम विज्ञान म्हणजे मंदिर होय. प्रत्यक्षात या सर्व भगवान देव देवतांचा मूळ हेतू हा एकच आहे, तुमचा खरा आत्मा. भगवान महावीरांचे देशना म्हणजेच सर्वज्ञ परमेश्वरांचे भाषण पूर्णपणे आत्म्याबद्दल आहे, ज्याचा उल्लेख भगवान श्रीकृष्ण संपूर्ण भगवद्गीतेत करतात. शेवटी मी शुद्ध आत्मा आहे. या अंतिम वास्तवाचा प्रचार करण्यासाठी जीव आणि शिव याच्यातील फरक दूर करण्याची आवश्यकता आहे. भगवान सीमंधर स्वामी. भगवान सीमंधर स्वामी हे एक जिवंत तीर्थकर आहेत, विशेषतः एक अरिहंत जे आपल्या विश्वातील दुसऱ्या जगात महाविदेह क्षेत्रात उपस्थित आहेत. या मंदिरात 13 फूट उंचीची संगमरवरी सीमंधर स्वामींची भव्य मूर्ती एक आकर्षणाचं केंद्र मानलं जातं. या मंदिरात अन्य भगवान मूर्तीही स्थापित केलेल्या आहेत. त्यात तुळजाभवानी माता, अंबा माता, पद्मावती, चक्रेश्वरी, भद्रकाली, श्रीनाथजी, तिरुपती बालाजी, साईबाबा, बजरंगबली, गणेशजी, श्री गरुडदेव यांच्या सुंदर अशा मूर्ती आपल्याला इकडे पाहता येतात व त्यांचं दर्शन घेता येतं. परमपूज्य दादाजी यांच्या मतानुसार भगवान श्रीकृष्ण सतत जाणीवेत राहणारे, एका उच्च आत्मसाक्षात्कार अवस्थेत राहणारे देव होते.
भगवान शिव हे शैव धर्माचे सर्वोच्च देव आहेत. त्यांना भगवान महेश, भोलेनाथ, देवांचे देव महादेव म्हणून ओळखले जाते. कैलास पर्वतावर तपस्वी जीवन जगणारे एक सर्वज्ञ योगी, एक स्वर्गीय गृहस्थ जे त्यांची पत्नी देवी पार्वती आणि पुत्रासह भगवान गणेशजी, भगवान कार्तिकेय यांच्याबरोबर राहतात. त्यांच्या अमूर्त स्वरूपात शिवजींची पूजा लिंग म्हणून केली जाते, त्याला शिवलिंग असं म्हणतात. हे प्रतिनिधित्व त्यांच्या अमर्याद, अलौकिक, अपरिवर्तनीय, निराकार गुणांचे चित्रण करते. परमपूज्य दादा भगवान यांची सर्व माहिती आपल्याला मंदिरामध्ये मिळून जाते. संपूर्ण संगमरवरामध्ये असलेलं मंदिर खूप सुंदर वाटतं. मनाला शांती येथे गेल्यावर नक्कीच मिळेल. पुणे बेंगलोर हायवेवर पुण्यातून बाहेर पडल्यावर म्हणजेच कात्रजचा घाट किंवा बोगदा पार केल्यावर आपल्याला खेड शिवापूर टोलनाका लागेल. पुण्याहून निघाल्यावर आपल्याला रात्रीच्या वेळी म्हणजेच अंधार पडायला लागला की समोर या ठिकाणी एक सुंदर रोषणाई केलेलं मंदिर नजरी पडतं आणि लगेच आपली गाडी बाजूला घेत सर्व्हिस रोडकडे आपण वळतो. गाडीचे ब्रेक दाबले जातात व आपण गाडी पार्क करून मंदिरात प्रवेश करतो. सर्व वृक्षवल्ली पाहत वेगवेगळ्या प्रकारची फुले, मंदिराची स्वच्छता व टापटीपणा पाहून मन प्रसन्न होते. मंदिरात प्रवेश केल्यावर सर्व देवदेवता एकत्र जमले आहेत का हा भास होतो आणि हा भास सत्यात उतरतो, कारण सर्व धर्मीय देव आपल्याला इथे दिसून येतात. खूप सारी लोक मुंबई, पुणे तसेच महाराष्ट्रातील लोक या मंदिरास भेट देत आहेत. दिवसेंदिवस या ठिकाणी गर्दी वाढत आहे. या मंदिरास भेट दिल्यावर मनशांती लाभते आणि सदैव स्मरणात राहील असं हे मंदिर आहे. तर आपणही या मंदिरात गेला असाल तर कमेंट करून सांगा कसं वाटलं मंदिर, आणि गेला नसाल तर एकदा नक्की भेट देण्याचं ठिकाण म्हणजे हे Trimandir. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.